नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
मटका किंग नंदू नाईकसह साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल. पुण्यात पुन्हा मटका अड्डा सुरू. पुण्यात दिवसेंदिवस गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जुगार मटका अड्डा चालवण्याचे 63 गुन्हे दाखल असलेला सराईत नंदू उर्फ नंदकुमार नाईक याच्या विरोधात पुणे पोलिसांनी झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई केली होती. गृह विभागाने 8 दिवसात ही कारवाई रद्द केल्यानंतर नागपूर कारागृहातून बाहेर पडलेला नंदू नाईकने पुन्हा मटका अड्डा सुरू केल्याचं उघडकीस आले. खडक पोलिसांनी मटका अड्ड्यावर कारवाई करून नंदू नाईक याच्यासह साथीदारांविरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी नंदू नाईक वय वर्ष 70, राहणार शाहू चौक, छत्रपती शिवाजी रस्ता, शुक्रवार पेठ. विजय रंगराव शिंदे वय वर्ष 69, राहणार शाहू चौक, छत्रपती शिवाजी रस्ता. शंकर सायन्ना मॅडम वय वर्ष 65, राहणार महात्मा फुले पेठ यांच्यासह एका अल्पवयीन विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस नाईक आशिष चव्हाण यांनी याबाबत खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नंदू नाईक याच्या विरोधात मटका तसेच जुगार अड्डा चालवण्याचे 63 गुन्हे दाखल झाले आहेत. गुन्हेगारी वर्तुळात तो मटका किंग या नावानं ओळखला जातो. त्याच्या विरोधात वेळोवेळी पोलिसांनी कारवाई केली होती. त्याच्या वर्तणुकीत सुधारणा झाली नव्हती. महानगरपालिकेने त्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी रस्त्यावरील इमारतीवर अतिक्रमण केल्याप्रकरणी कारवाई केली होती. त्याच्या विरोधात झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्यात यावी हा प्रस्ताव पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मंजूर केला होता. त्यानंतर 17 मार्च रोजी वर्षभरासाठी नागपूर कारागृह स्थानबद्धतेचा आदेश दिले होते. नाईक यांनी ही कारवाई रद्द करण्यासाठी वकिलामार्फत गृह विभागात प्रयत्न केले. गृह विभागाने ही कारवाई नुकतीच रद्द केली. नाईक कारागृहातून बाहेर पडला आणि त्यांनी छत्रपती शिवाजी रस्त्यावरील इमारतीत पूर्ण मटका अड्डा सुरू केला आणि याबाबतचे माहिती खडक पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने छापा टाकला आणि या कारवाईत नाईक यांच्यासह साथीदार तसेच अल्पवयीन ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून मोबाईल मटका खेळायच्या चिठ्ठ्या जप्त करण्यात आल्या. पोलीस हवालदार घोलप अधिक तपास करत आहेत.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.